Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजवर अनेक मान सन्मान आणि पुरस्कार मिळाले, परंतु निवासस्थानी येऊन शब्द धन काव्य मंचाने केलेल्या सन्मानाने मनात कृतार्थतेचे भाव दाटून आले आहेत, असे भावोद्गार उद्गार ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक बबन पोतदार यांनी मित्रमंडळ कॉलनी, पर्वती, पुणे येथे रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काढले. पिंपरी चिंचवड परिसरातील रौप्य महोत्सवाची वर्षात पदार्पण केलेल्या शब्द धन काव्यमंच या संस्थेमार्फत चला जाऊया ज्येष्ठ साहित्यिकांच्या घरी या विशेष उपक्रमाअंतर्गत बबन पोतदार यांना हभप दत्तात्रय महाराज दीक्षित यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ साहित्यिक नारायण कुंभार, अशोक महाराज गोरे, मुख्याध्यापक अंबादास रोडे, विजया पोतदार आणि शब्दधनेचे अध्यक्ष सुरेश कंक यांची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. तानाजी एकोंडे यांनी सादर केलेल्या अभंग गायनाने कार्यक्रमाचे प्रारंभ करण्यात आला. सुभाष चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी सुरेश कंक, श्यामला पंडित, सुभाष दीक्षित, डॉक्टर मंगेश कश्यप यांनी आपल्या मनोगतातून बबन पोतदार यांच्या ग्रामीण कथाकार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे बहिशाल व्याख्याते, पुणे मुंबई सांगली आकाशवाणीवरील मान्यताप्राप्त लेखक, साहित्याचे मार्गदर्शन अशा विविध पैलूंचे ऊहापोह केला. नारायण कुंभार यांनी बबन पोतदार यांचे साहित्य लेखन अक्षय वाङ्मयाच्या पंक्तीत जाऊन बसले आहे असे गौरवोद्गार काढले. विलास पायगुडे आणि विलास कुंभार यांनी कविता सादर केल्या. दत्तात्रय महाराज दीक्षित यांनी अध्यक्षीय मनोगतातून पोतदार यांनी अनेक साहित्यिक घडवले आहेत असे मत व्यक्त केले. डॉक्टर दीप्ती पोतदार, रुचा पोतदार, शैलेश लिमये, संजय वेदपाठक, शारदा पानगे, कल्याण पानगे, सचिन तुषार, अनिल शिंदे, महादेव वेदपाठक, हर्षल वेदपाठक यांनी संयोजनात सहकार्य केले. प्रदीप गांधलीकर यांनी सूत्रसंचालन केले. मुरलीधर दळवी यांनी आभार मानले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.